कमी लाव ग. ए, कमी लाव.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आज मी यूट्यूबवर आलो आहे. म्हटलं एक व्हिडिओ आज बनवूया. तर माझ्या बहिणीच्या हळदी आहेत घाटकोपरला, तर मी आज घाटकोपरला जाणार आहे. म्हटलं हळदीचा एक व्हिडिओ आपण बनवूया. तर एक व्हिडिओ आता मी बनवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटू मग आपण हळदीला पुन्हा.
आता हळदीला सुरुवात झाली हा. कॅमेरामॅन फोटो काढता. खूप माणसं आली होती हळदीक. घरात जागा नाही होती. अर्धी माणसं बाहेरच बसलेली आहेत वाटतं. आता नवरीच्या डोक्याला बाशिंग बांधतील, कारण आता हळद लावूची हा. मुंबई हळदी नॉर्मल असतात. चला, त्यांचो कार्यक्रम चालू झालो हा. दिवो वगैरे लावतात. आता हळदीचो कार्यक्रम चालू होईत. विडे बिडे काढूचे लागतात ते बघ असे हळदीक, त्यामुळे मोठी माणसं लागतात. चला, आता हळदीक सुरुवात होईल.
पहिले आपापल्या विधी करून घेतात सर्व, नंतर मग हळदीला सुरुवात होईल.
तू इकडे ये. पोरी आहेस तू होय?
ही आहे नवरीची बहीण. या विधीप्रमाणे ही हळद लावली जाते. आता पानाने हळद लावली जाते नवरीला. अशा 5-6 जणी हळद लावतात. बघा तुम्ही हळद लावताना. बाजूलाच गीती म्हणण्याचा कार्यक्रम चालू आहे. गीती म्हणतात, गायक आम्ही मागवले आहे गावाकडून गीती म्हणण्यासाठी, तर म्हणतात, ऐका तुम्ही गीती.
आवाज नाही येत.
चढविली काकी हळद लावतोडी, काकी हळद लावतोडी.
आई, आई, खाली बसा.
हे खाली नको.
हळदीची वाटी, माझी हळदीची वाटी, ताई हळद.
मावशी हळद लावशील? मी चालू करते. मला उत्सुकता आहे चालू करायची.
नको, जास्त नको लावू.
ताई, कान, नाक, तोंड सगळं टाकलं.
5 माणसं झाली आहेत हळद लावून. आता ती मेन हळद लावणार आहे.
कमी लाव. ए
ही पण नवरीची बहीण आहे, तर तिला हळद लावते. मापून ठेव, मापून भरपूर लाव.
अरे थोडा लावते, जास्त नाही लावते.
वरती
अरे चढवायची हळद.
नाही, पण मी खालूनच पहिले लावली होती. तू वर वर काय करताय?
चुकली तू.
आता एक काम कर, तो हात गालावरती घे वरती आणि तो अनुवडीच्या इथे धर. बस, परफेक्ट. आता इथे बघ माझ्याकडे स्माईल.
नाही फोटो बनवायचा.
वेट, थांबा थांबा, स्माईल.
फोटो कशाला पाहिजे हिला?
Thank you.
डेअरीनिंग पण हळद लाव. त्या बघ आधीच घाबरूक लागला.
ती आधीच रडायला लागली.
हिला फास्ट किती हवी ते
माकून ठेव माकून.
ती आधीच रडायला लागली.
ते झालं.
ये आधी ये.
अजून लावू गोई होती.
मामी
पाठी वगैरे लाव. हा
नाही नाही, नीट नाही, हात नाही. काय यार ताई,
<laughs> ता बघ घाबरलाच.
ती यार वाटोळा केला.
अपेक्षा केलेली पूर्ण हात रंगवशील.
कोण?
आई तिकडे. तुझं नाव काय?
कोणाचं? तनू ही बायो.
तुझं असं नको राहू जरा. हो चालतं, काही नाही. हळद आहे आज, बिंदास लावायचं. आता आता तिथे स्टॉप हो. हा हाताची दे, हाताचे हात हात हात.
छोटी मुलगी पण हळद लावते बघा कशी.
ड्रेसला नाही लावायचंय दीदीच्या
खूप भारी वाटतं सीन.
आणि नेहा दीदीच्या फेस वरती लावायचंय बेटा. व्हेरी गुड.
आता इथे बघ, इथे बघ.
शनी तिकडे जा, फोटो काढ.
हा आहे नवरीचा भाऊ.
आधी लाव, आधी लावून घे. आम्ही पण आहे अजून.
पुन्हा नवरीची बहीण हळद लावू दिली.
मला वाटलं रंगवेल.
पासवून ठेव मिंकी. अगं बिचाराक बिचाराक लयच माखवला.
स्माईल. तोंडात गेले आपली.
पिकी पिकी.
स्टॉप होता.
फोटो सेशन चाललो आता. या सर्व नवरीच्या बहिणी भाऊ फोटो काढतायत. हे नवरीचे वडील.
आता इथे.
पोरीचे बाबा आहेत हा हे.
ओळखीचे आहे.
चला, सगळे नाचूक बाहेर इलेले आहेत. हळदीची मजा घेतात. डीजे गाणी लावा पटापट. सगळी बायका बियका सगळी नाचूक इली आहेत. नवरी इल्या, नवरीची एंट्री होता आता. गॉगल वगैरे लाव, नाचूक ये. उतार खाली आता. लाजली नवरी. इली, इली, इली. आपल्याच हळदीक नवरी नाचताना बघा. नवरीक उकलून घेताना नवरीच्या भाऊ आणि बहिणीने. अशी हळदीची मजा केली पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला? मस्त वाटला ना? ते शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लग्नाचा व्हिडिओ येतो लवकर आहे.